हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मित्रांनो, काल एक व्हिडिओ गरिबीवर आधारित बनवला आहे मी आणि त्याच्यात भरपूर काय आम्ही बनवलं होतं, पण त्याला कॉपीराईट पडला. मग मी त्याच्यातला अर्धा अर्धा करून व्हिडिओ अर्धा सोडून दिला ना अर्धाच, म्हणजे तीनदा व्हिडिओ अपलोडिंगला टाकला आणि तीनदा व्हिडिओ डिलीट करावा लागला मला. त्यामुळं नंतर मी तो जाऊ द्या म्हणलं, सध्या आपल्यावर वाईटच वेळ आहे. जॉब करायला गेलं तसं यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करताना काही ना काही प्रॉब्लेम येईल. असं काय मी पाप केलं आहे काय माहिती, मला काहीच कळत नाही. देव कुठली शिक्षा द्यायला आहे मला, काहीच करू बी देणार आणि खाऊ बी देणार म्हणले म्हणे. आणि जे जगाला दिसते ते जगाचा तर दृष्टिकोन बघण्याचा चुकीचाच आहे, 100% चुकीचा आहे. तर आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर आज बोलणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की कंटिन्यू करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या रिअल कंटेंट, रिअल लाईफ बघत राहा. ठीक आहे. मी काय लोकांसारखं नाटक किंवा काही पण इकडलं तिकडली माहिती आणून गोळा करून मी सांगत नाही किंवा बनवून सांगत नाही, म्हणून सांगते तुम्हाला. आज मी ड्रेस घातला. ड्रेस तर मी रेग्युलर घालायले, तुम्हाला माहिती आहे. पहिलं मी कधी ड्रेस घालत नव्हते, आता मी रेग्युलरमध्ये ड्रेस घालते. मला ड्रेस छान दिसतो का? मला तर वाटतं की मला छान दिसतो, कारण माझं बॉडी फिटनेस एकदम जिथल्या तिथं आहे, त्यामुळे छान दिसतो. मग जी गोष्ट आपल्याला शोभते ती घातलेली योग्यच आहे ना. समजा हा जर ड्रेस मला छान दिसत नसता तर मी कदाचित घातला बी नसता. उगाच आपल्याला ते छान दिसत नाही आणि उगाच घ्यायला घालायचं. आणि साडीची सवयच आता मोडली. साडी म्हणजे जास्त घाला वाटत नाही. तर आता मी गेलते गावात, हा गेलेला आहे गावामध्ये रस्ता. खरं तर मी जातानाच व्हिडिओ कंटिन्यू करणार होते. मला जाताना बी गडबड आणि येताना बी गडबड, आता जाताना बी गडबड आहे, म्हणून चलत चलत हा व्हिडिओ बनवायले, कारण मला आज इंटरव्ह्यूला जायचे अहमदपूरला. तर खरंच नरकापेक्षा बी जास्त बत्तर जिंदगी बनवून ठेवली त्या नीच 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 17 बापाच्या ना. गाडी आली, नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. इथले लोकले टाकून दिलेले, परत व्हिडिओ कंटिन्यू. आता इथं पण बरेच लोक आहेत थुत्राकडे बघणारे, बघू द्या. आणि महाग शेण खारणारे बचकभर. आता मला भरपूर काही बोलायचं आहे ह्यांच्याबद्दल आणि मी त्याच्यात कुठल्याही व्यक्तीचं नाव घेणार नाही. एवढं मी महाभयंकर पाप करून आले की मला पाहुणे रावळे विरोधात, आजूबाजूचे विरोधात, घरातले विरोधात, नवरा विरोधात आणि गाववाले विरोधात, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सपोर्ट नाही. एके दिवशी मी शेतातून येत असताना गावातल्या माणसानं मला एवढी म्हणजे बेइज्जती केली होती माझी की बस हद्दीच्या बाहेर बेइज्जती केली होती.
आमच्या रानातून का चालली आहेस? जणू काय माती उचलून जाणार होती पायाला. प्रत्येक माणूस तर माझ्या विरोधातच आहे आणि हे व्हिडिओ वगैरे हे तर त्यांना अजिबातच आवडत नाही. पण मी कशी आहे, लोकांना काय आवडतं ह्याचा विचार कधीच केला नाही. केला गेल्या 4-5 वर्षाखाली नाही. लग्न म्हणजे लहानाची मोठी होऊन आईवडिलाचे संस्कार होते, त्यामुळं ते नाही का त्यांचं ऐकत ऐकत मी काही गोष्टीमध्ये उतरले नाही आणि नॉलेज बी नव्हतं काही गोष्टीचं. अचानक देवानं कुठलं नॉलेज भरलं काय माहिती, ह्या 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 फील्डमध्ये आवड लागली मला ह्याची अचानक. तर आता मी गावात गेलते. असे गावातले लोक माकडावणी बघायला लागले माझ्याकडं. माकडावणी म्हणजे काय, मी ड्रेस घातला आहे ना, त्यांना वाटलं काहीतरी लय बेकार आहे, लय मोक्कार असेल. एक तर नीच, एक तर कुत्रा आहे आमच्या गावातला, सगळे टाकून दिलेला आहे. त्याचं नाव नाही घेणार मी, पण तो तर मला एकदम खालच्या पातळीचं समजतो. त्याला आई बहीण घालून बसलेला मेला आहे हा, म्हणून मला तसा समजतोय. डक्कलवार कुणीकडला आहे. थोडं त्याच्या घरी चांगलं, पण स्वतःच्या गावाची लेकमाता आहे किंवा आपण त्याच्याबद्दल काय विचार केला पाहिजे किंवा कसं कसं म्हणजे हे केलं पाहिजे, किंवा जरी आमचं काही व्यवस्थित वाटत नसलं तर आमच्याबद्दल विचार करायची आणि आमचा गु खायची त्यांना सवय आहे. त्यामुळे आम्ही म्हणतो रोज काडीनं नाही जमला तर बचकानीच खावा, असा विचार करतो आम्ही. आता मला निघायचं आहे थोड्या वेळानं. त्यामुळं आम्ही म्हणतो काय करायचं ती करा, तुम्हाला काडीनं नाही जमलं तर बचकानी खावा. त्या तर माणसाला म्हणते मी, त्याच्या मनात एवढं जर पाप आहे ना कुत्र्याच्या, नरकात बी जागा तुला देऊ देणार नाही. लोकाच्या आई बहिणीकडं असलं विचारानं बघतोस आणि तुझं विचार करतोस तसं काहीच नाही आहे, पण तुला वाटतंय तसं तर वाटून घे बिंदास, बिंदास वाटून घे मेल्या. तुला पण एक बहीण आहे, एक बायको आहे, एक भाऊज आहे, सगळं आहे तुला कुत्र्या. म्हणून दुसऱ्याबद्दल असं विचार करतोस गु खाणाऱ्या. आणि हे बघ, ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये ज्याचं ते निर्णय घेणारे, तुम्ही कोणी नाहीत आमच्या लाईफमध्ये दखल देणारे. माझा विषय, मला काय करायचं आहे काय नाही करायचं ते आम्ही ठरवू. देवानं आम्हाला जन्म दिला, एक एकटी आले मी येताना आणि जाताना पण आम्हाला एकटं नेणार आहे. जिंदगी मला दिली, ही माझी जिंदगी ना, मी ठरवल काय करायचं ती. हां, आणि लपडे जर करती वाटत असलं ना, तरी लपडे जरी 10-50 केले तरी आम्हाला जर वाटलं 50 लपडे करावं तरी बी आम्ही करू शकतो. का आमची लाईफ आहे ना, तुम्हाला काय घेणं देणं आहे त्याच्याविषयी? तुमच्या दारात आम्ही मागं येलो काही नाही ना. असं आमचं शेण खायचं नाही, गू खायचा नाही, आमचं आयुष्य आम्हाला जगू द्या सुखानं. मित्रांनो, आता मी आले घरी आणि आता करायचे मला जेवण. तर व्हिडिओ काढायचा उद्देश काय होता हे तुमच्या ए बाळा गप रे. व्हिडिओ काढायचा उद्देश काय होता ते समजलंच असेल. आणि bye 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 bye, काय वाटलं की ह्यांना ड्रेस घालून गेली म्हणजे काय वाटलं की काय करून आली की जणू काही जगात ड्रेसच घालत नाही, काहीतरी मी लय चुकीचं करते, पण मला आवडलं मी घातला, ह्याचा कोणी विचार करते का? नाही करत. किती तुमच्या मनाने पाप आहे रे, किती पाप आहे. एक गोष्ट माझ्या लक्षात ठेवलेली मी की जितकं नावं ठेवता तितकी माझी प्रगती होणार आहे. आणि तुम्ही लोक ना नावं ठेवतात, असे घाण विचार करतात, म्हणून माझ्या आईवडिलाला काही गोष्टी मी करा वाटत नाही, मी ड्रेस नाही घाला वाटत, मी व्हिडिओ नाही बनवावे किंवा मी एकदम साधं सिंपल राहू. पण आता मला माझ्या आयुष्यातली सगळी खुशी गेली. आता माझ्या आयुष्यात फक्त चांगलं राहणं, चांगलं खाणं हेच राहिलं आहे आणि पोरांचं भविष्याकडे लक्ष देणं. तर ती पण खुशी माझ्या आयुष्यातून हिसकाटून तुम्ही घेऊ नका, ठीक आहे. आणि ह्या टाकून दिलेल्या गावातले लोक माझा व्हिडिओ बघत नाही, बघणारे जळतेत माझ्यावर, मी पुढं चालली हे त्यांना देखवत नाही. आणि जरी एखादे बघितले तर मी कसं नाचते, मी कशी ॲक्टिंग करते, मी किती नखऱ्याची असा विचार करून बघतात माझे व्हिडिओ. आणि ते लाईक बी करत नाही, शेअर बी करत नाही. फक्त महाग असा हातात गू घेऊन खाया बसलेत एवढंच मला माहिती त्यांच्याबद्दल. आणि त्यांचा मला कुठल्याच गोष्टीत सपोर्ट नाही. गावची लेखमाता आहे म्हणून त्यांनी कधीच मला सहकार्य केलं नाही. किंवा माझ्या आईवडिलाचं तर सोडा हो, पण पुन्हा त्यांच्या पण पाठीपोटी असतात, त्यांनी सपोर्ट केला नाही किंवा माझा हक्क नाही त्यांच्यावरती. पण अशा बरेच गावात मी बघितलं की अशा आमच्यासारख्या अडल्या नडल्या लेखमातीला मदत केली, पण हे लोक ना घाण विचाराचे, घाण नजरा ठेवतात, घाण विचार करतात माझ्याबद्दल. आणि मीच नाही, समजा माझ्यावर वेळ आली, आणखी किती मुलीवर अशी वेळ आली तर हे असेच घाण विचार केले असते. जेव्हा ह्यांच्यावर वेळ येते ना तेव्हा मग ह्यांच्या कसं खालून वरून आग होती ना, आणि तेव्हा त्यांना पण त्याची जाणीव होती किंवा लोकांच्या मुलीवर टाईम आल्यावर किती वाईट असते, आपल्यावर आल्यावर आपल्याला कळतंय. काही लोक असेच म्हणत होते, आज एक एकाच्या वेळ पण येईल तेव्हा त्यांच्या लक्षात येईल काय ती. आणि मी तर कुणाच्या घरी मागाय जात नाही. अहो जास्त शॉपिंगला सुद्धा मी कधी ह्या गावामध्ये जात नाही, असा विचार आहे. मी म्हणते निंदकाचे घर असावे शेजारी, मी चढीवर व्हिडिओ बनवते. हे माझ्या घरचेच माणसं ह्या ह्या साडेसातीला काय भेटतात कोणाला माहिती. आपल्या आपल्या ह्या गावाला, ह्या गावात राहायचा पूर्ण अधिकार आहे ना. आपलं आयुष्य आपण कसं जगायचं त्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे. हे माझ्या गोष्टी लक्षात येत. आपण कोणाच्या एकात नाही दोनात नाही, फक्त तेच आपल्या मागं आपल्याला मागं खेचायचा प्रयत्न करतात.
फिरव पूर्ण पलीकडं. आणि एक तर कुत्रा म्हणला होता माझ्या वडिलापाशी, नुसती बोंबलत फिरती, तिला इथंच काम कर म्हणाव. काय रे बाबा, तुझ्या काय घरी येऊन मी खाणार होते का तुला काय मागायली होते? तू मला म्हणला बोंबलत फिरती. तुझ्या पण हाय नाही एक उपसून ठेवलेली ती, कशाला म्हणलास मला तसं? तुझ्या तोंडावर म्हणाय बी भेट नाही, पण माझ्या घरचे माणसं मला आवडते, बोलणूक म्हणते. काय ही लोक बघ कसे निंदा करतात महागती. एका एकाच्या पळून गेल्यात, निघून गेल्यात, ते नाही त्यांना दिसत, फक्त माझं दिसतंय. हे काय म्हणायला ऐका हेच आधी. बोल तिकडं, हाय कर, हाय हाय, हातानं हाय करा बघा, हाय हाय. बघा किती गुणाचं लेकरू आहे. मांजर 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 भाकरी, ती भाकरी छान लागतात वाळल्यावर. तर चला आता मला जेवण करायचंय. तर मित्रांनो हो का, ह्याच्यात बी काय ह्या सबस्क्राईबमध्ये जेवढे लोक मला बघणारे आहेत ते काय चांगल्या विचाराचेच नाहीत, ते पण घाण घाण कमेंट करणारे लय आहेत. पण कसं आहे, होईल तेवढं तुम्ही बाहेरच्या गावच्याने तरी म्हणजे घाण बोलू नये मला असं वाटते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्कीच मांडा. तर मी आवडते, मला जायचं आहे आता इंटरव्ह्यूसाठी.